नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुरमुऱ्यांपासून एक कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. सर्वप्रथम तर इथे मी साधारणतः चार ते पाच कप पूर्ण भरून इतके कुरमुरे घेतलेले आहेत. कुरमुरे आणि पोहे जेव्हा आपण कोणताही चिवडा किंवा कोणताही पदार्थ बनवतो तेव्हा कधीही चाळून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामधली जी पावडर असते ती निघून जाते. आता लो टू मीडियम फ्लेमवर कुरमुरे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये कुरमुरे छान क्रिस्पी होतात. तुम्ही इथे बघू शकता, इतपत कुरमुरे क्रिस्पी झाले की आपण हे काढून घेऊयात. अगदी सहज कुरमुरे आहेत ते फुटत आहेत, म्हणजे छान ते कुरकुरीत झाले आहेत. आता आपण हे कुरमुरे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी साधारणतः इथे एक ते दीड पळी इतकं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मूठभर इतके शेंगदाणे तळून घेणार आहे. इथे शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे छान कुरकुरीत झाल्यात, आता आपण ते काढून घेऊया. आता इथे छोटे वाटीभर इतके मी चण्याची डाळ घेतली, ही भाजलेल्या चण्याची डाळ आहे, ती इथे आपण थोडीशी क्रिस्पी करून घेऊयात. डाळ देखील छान आपण तळून घेणार आहोत, छान कुरकुरीत झाले. आता आपण डाळ देखील काढून घेऊया. आता या ठिकाणी मी कढीपत्ता तळून घ्यायला विसरली, परंतु तुम्ही डाळ तळून झाल्यानंतर लगेच कढीपत्ता त्यामध्ये तळून घ्या, जेणेकरून तो छान कुरकुरीत होईल. आणि कढीपत्ता तळून झाल्यानंतर ही पुढची प्रोसेस करा. ह्यामध्ये मी आठ ते नऊ लसूण पाकळ्या तसेच आपलं जे काश्मीरी लाल तिखट असते ते देखील ह्यामध्ये मी दोन चमचे घालून हे वाटून घेतलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः एक चमचीभर इतकं जिरा देखील घातलं आहे. ह्याची पेस्ट करून मी तेलामध्ये छान तळून घेते. माझ्याकडून कढीपत्ता तळायचा राहून गेला होता म्हणून मी तो आता ह्या मसाल्यासोबत तळते, परंतु तुम्ही तो आधीच तळून घ्या, जेणेकरून तो लगेच कुरकुरीत होईल. आता एक ते दीड मिनटं इतका मसाला आपण हा परतून घेतला. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला. आता ह्यामध्ये कुरमुरे, शेंगदाणे आणि जे काही आपण तळून घेतलेलं आहे डाळ, कढीपत्ता वगैरे ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला जर का काजू तळून ह्यात घालायचे असेल ते देखील तुम्ही ह्यामध्ये घालू शकता.
आता हे कुरमुरे ह्या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. इथे मी गॅस एकदम मंद ठेवला आहे आणि सर्व हे साहित्य मिक्स करून घेते. कुरमुरे आपण कुरकुरीत करून घेतल्यात, परंतु ह्या मसाल्यामध्ये मिक्स करताना थोडेफार ते कदाचित मऊ वगैरे पडू शकतात, त्यामुळे आपण अगदी मंद गॅसवर हे सर्व कुरमुरे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ते कुरकुरीतच राहतील. कोणताही बाहेरचा जास्तीचा मसाला न घालता आपण कुरमुऱ्यापासून अगदी कुरकुरीत असा चिवडा तयार केला आहे. तुम्ही ह्याला चिवडा किंवा भडंग देखील बोलू शकता. प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळं नाव असू शकते किंवा करण्याची पद्धत देखील वेगळी असू शकते. आता हे सर्व मिक्स करून झाले. आता मी गॅसची फ्लेम आहे ती बंद करते आणि इथे चवीनुसार मीठ तसेच अगदी चमचाभर इतकी पिठी साखर घालते. तुम्हाला जर का गोडवा जास्त आवडत असेल चिवड्यामध्ये तर तुम्ही जास्त पिठी साखर देखील वापरू शकता. कुरमुरे गरम असतानाच त्यामध्ये पिठी साखर आणि मीठ घातल्यामुळे ते व्यवस्थित चांगली सर्व कुरमुऱ्यांना लागते. इथे इथे फक्त आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरले. तुम्हाला जर का तिखट हवं असेल तर तुम्ही थोडासा घरगुती मसाला देखील ह्यामध्ये पाव चमची किंवा अर्धी चमची घालू शकता. सर्व कुरमुरे मिक्स करून झाल्यानंतर एकदा टेस्ट करून घ्या की त्यामध्ये मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. जर का कमी वाटलं तर तुम्ही इथेच आता ते मीठ ॲड करू शकता. गरम गरम असतानाच कुरमुऱ्यांमध्ये मीठ परत टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होतं. इथे मी अगदी पाव चमची इतका घरगुती मसाला ह्यामध्ये घालते. ऑप्शनल आहे, स्किप देखील करू शकता. कुरमुऱ्यांचा अगदी साधा सोपा चिवडा आपला तयार आहे. हे तुम्ही असंच देखील खाऊ शकता किंवा जर का तुम्हाला त्यामध्ये कांदा टोमॅटो चिरून घालायचं असेल तर तो देखील घालून तुम्ही भेळीसारखा बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे नक्की एकदा कुरमुऱ्यांचा चिवडा बनवून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुमचे रेसिपीच्या संदर्भात काही जर का सजेशन असतील तर ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.